सोलापूर जिल्ह्यातील करमाळा ST आगाराची ST bus Karjat Karmala रस्त्यावर रायगावजवळ पलटी होऊन जे काही घडलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. रायगावजवळ वळणावर स्टेअरिंगचा रॉड तुटल्यानं ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात घडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. करमाळा आगाराची करमाळा कर्जत ही बस कर्जतवरून करमाळ्याकडे येत असताना रायगावजवळ ही बस पलटी झाली आहे. या बसमध्ये साधारणपणे 30 प्रवासी होते. या प्रवाशांपैकी 9 प्रवासी गंभीर जखमी झाले तर इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले. जखमीमध्ये एका प्रवाशाचा हात तुटलाय तर एक 8 वर्षीय मुलाच्या पाठीला जोराचा मार लागल्याचं सांगण्यात येत आहे. प्रवाशांना बसची पुढील काच फोडून तसेच आपत्कालीन दरवाजातून बाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी बचावासाठी रायगाव परिसरातील लोकांनी सहकार्य केलं. अँब्युलन्स बोलावून जखमींना उपचारासाठी करमाळा इथं पाठवण्यात आलंय. स्टेअरिंगचा रॉड तुटल्यानं हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. पण हा अपघात नेमका कशामुळे झाला हे अद्याप समोर आलेलं नाही. या बसमधून काही विद्यार्थीही प्रवास करत होते, पण त्यांना इजा झाली नाही, ते सुखरूप बाहेर पडले. ग्रामीण भागात आजही प्रवासी वाहतुकीचं साधन म्हणून एसटीलाच पसंती आहे. सरकारकडून अमृत, ज्येष्ठ नागरिक, महिला सन्मान योजना आदी सवलती मिळत असल्यानं प्रवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. प्रशिक्षित चालक असल्यानं सर्वसामान्य प्रवाशांचा एसटीवर विश्वास कायम आहे. गेल्या 2 वर्षात वाढत्या अपघाताच्या घटनांनी या विश्वासाला तडे जाऊ लागलेत.